नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन चालू आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून शिक्षकांना वाढीव टप्पा मिळण्यासाठी शासनाने मान्य केले असून त्याचा जी आरसुद्धा प्रकाशित करण्यात आला आहे. परंतु अद्यापही शिक्षकांच्या खात्यामध्ये पगार पडला नाही, त्यामुळे शिक्षक हवालदिल झाले आहेत. अशातच मुंबई येथील आझाद मैदानात शिक्षकांचे अमर म्हणजे आंदोलन चालू आहे. आज या आंदोलनाला उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांनी भेट दिली. यावेळी शिक्षकांच्या मागण्या मंत्री उद्योग सामंत यांच्यासमोर मांडल्या. यावेळी बोलताना उद्योगमंत्री म्हणाले की हा विषय माझ्या खात्याअंतर्गत येत नाही, पण तुमचा विषय मी निश्चितपणे शिक्षणमंत्री व मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि शिक्षकांना न्याय देतो, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने त्यांच्यासोबत पुंडलिक रहाटे, शिवाजी ऑलेकर आणि खंडेराव जगदाळे यासह शिक्षक समन्वय संघाचे शिलेदार उपस्थित होते व त्यांनी आपल्या मागण्या लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचून शिक्षकांना न्याय द्यावा अशी विनंती करण्यात आली. त्यावेळी उद्योग उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले की हे सरकार शिक्षकांच्या बाजूने निश्चितच काम करेल व शिक्षकांना न्याय मिळवून देईल व त्यांचा वाढीव टप्पा लवकरात लवकर शिक्षकांना मिळण्यासाठी मी स्वतः मुख्यमंत्र्यांसोबत बोलतो आणि हा विषय मार्गी लावतो, परंतु हा विषय माझ्या खात्याच्या अंतर्गत येत नाही, तरी पण शिक्षकांसाठी काम करणे हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हे स्पष्ट केले. त्यामुळं आता शिक्षकांच्या आशा आता पल्लवित झाल्या असून लवकरात लवकर अनुदान मिळावे यासाठी सर्व शिक्षकांनी आझाद मैदान येथे उपस्थित राहावे असे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सांगण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.